दोन दिवसाचे जीवन तुझे हे, तू इथला पाहुणा, हो तू इथला पाहुणा. दोन दिवसाचे जीवन तुझे हे, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा. जन्म मिळाला जगण्यासाठी, कर्तव्याला करण्यासाठी, कर्तव्याला करण्यासाठी. लावी हा जन्म सत्कार्याला, लावी हा जन्म सत्कार्याला, जन्म नसे रे पुन्हा. तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा. सुखवी जगाला तू या सुखाने, बोल मधुर तू बोल मुखाने, बोल मधुर तू बोल मुखाने. कठोर ऐशा कटुवचनाने, दुखवू नको रे कुणा. तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा. चंदन देई सर्वा सुगंध, जोडी जगाशी ऐसा संबंध, जोडी जगाशी ऐशा संबंध. कर्तृत्वाच्या सुंदर फुलानी सजवी या जीवना. तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा, हो तू इथला पाहुणा. जीवन प्रवास सफल ठरावा, हरिभक्तीचा मार्ग धरावा, हरिभक्तीचा मार्ग धरावा. एकनाथा राहील येथे, एकनाथा राहील येथे, कमवरे सद्गुणा. तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा. दोन दिवसाचे जीवन तुझे हे, दोन दिवसाचे जीवन तुझे हे, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा, तू इथला पाहुणा हो, तू इथला पाहुणा.